कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
बोरघाटात दोन महिलांचा मृत्यू, चार जण जखमी. आज सकाळी मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात एक भीषण अपघात घडला. पाईप वाहून नेणाऱ्या एका ट्रकने अर्जंट ब्रेक लावल्याने ट्रकमधील अवजड पाईप्स जोरात मागे सरकले आणि मागे चाललेल्या ॲक्टिवा दुचाकी कारवर कोसळले. या दुर्घटनेत दुर्दैवाने ॲक्टिवावर मागे बसलेल्या एका महिलेचा व कारमध्ये ड्रायव्हरच्या शेजारी बसलेल्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. तसेच ॲक्टिवा चालक, कार चालक, कारमधील मागील सीटवर असलेली एक महिला आणि एक लहान मुलगा हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खोपोली शहरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना खोपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दरम्यान महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा, बोरघाट पथक, IRB patrolling, Delta Force, MSFचे जवान, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, मृत्युंजय देवदूत, घाटातील मेकॅनिक यांनी अपघातस्थळी तात्काळ धाव घेतली, बचाव व मदत कार्य केले. त्यांच्या तत्परतेमुळे आणखी मोठी हानी टळली. वाहन चालकांसाठी आवाहन: बोरघाटात अत्यंत काळजीपूर्वक व मर्यादित वेगाने वाहन चालवा. अवजड वाहन चालकांनी सुरक्षेचे सर्व नियम पाळावेत. KK news कोकणसाठी प्रतिनिधी मकसूद नजीरी.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.